देवा तुझी भक्ती म्हणजे सद्भावाचा सुगंधी चंदन आज. म्हणून श्री गणराया तुला शाहीर मोरे बुवांचा हा प्रथम वंदन आज. आ बाप्पा तुझ्या येण्याने प्रफुल्लित झाले माझे मन. बाप्पा वर्षानुवर्ष आम्ही वाट पाहतो, पण जेव्हा तुझं विसर्जन होतं तेव्हा भक्त काय म्हणतोय, बाप्पा गावी जाऊ नकोस रे, आमच्या हृदयामध्ये आहेस, आमच्या भक्तीमध्ये आहेस, आमच्या कलेमध्ये आहेस. म्हणून बाप्पा तुझ्या येण्यात प्रफुल्लित झाले माझे मन. पण दोन दिवसांनी आम्हा निरोप हा घेऊन जाईल गौरीचा गण, आमच्या गौरीचा गण. तुझ्या येण्यान प्रफुल्लित झाले माझे मन, तुझ्या येण्यान प्रफुल्लित झाले माझे मन. निरोप हा घेऊन गावी जाईल गण माझ्या गौरीचा गण. आम्हा निरोप हा घेऊन जाईल गौरीचा गण, आमचा गौरीचा गण. तुझ्या येण्यान प्रफुल्लित झाले माझे मन, तुझ्या येण्यान प्रफुल्लित झाले माझे मन.
निरोप हा घेऊन गावी गौरीचा गण माझ्या गौरीचा गण. आम्हा निरोप हा घेऊन गावी गौरीचा गण जाईल गौरीचा गण. वर्षानुवर्ष केली सेवा, का गावी जाता तुम्ही देवा. सुख वैभव हे मिळाले आम्हाला, स्पर्श करता देवा तुझ्या चरणाला. आनंदित गेले देवा प्रत्येक क्षण, भक्ती केली मनोभावे मी पूजन. वर्षाने येतो बाप्पा आपुला हसन, वर्षाने येतो बाप्पा आपुला हसन. आम्हा निरोप हा घेऊन जाईल गौरीचा गण माझ्या गौरीचा गण. आम्हा निरोप हा घेऊन जाईल गौरीचा गण माझ्या गौरीचा गण. वर्षान येतो हा पाहुणा, विनंती ही माझी नको जाऊना. अरे पोटभर हसवून जातोस रुसवून, भोळ्या भक्तांना देवा जाशील फसवून. तुझ्या विना भासे अंगण हे सुन, थाळी लाविला श्रीगणा चंदन. कवी संदीपाने अर्पिले हे तन मन धन, कवी संदीपाने अर्पिले हे तन मन धन. आम्हा निरोप हा घेऊन जाईल गौरीचा गण, माझ्या गौरीचा गण. आम्हा निरोप हा घेऊन गावी गौरीचा गण जाईल गौरीचा गण. तुझ्या येण्यान प्रफुल्लित झाले माझे मन, तुझ्या येण्यान प्रफुल्लित झाले माझे मन. आम्हा निरोप हा घेऊन जाईल गौरीचा गण, आमच्या गौरीचा गण. आम्हा निरोप हा घेऊन जाईल गौरीचा गण, माझ्या गौरीचा गण. बसा. हॅलो दादा, खरंच सन्माननीय साहेब उद्योजक आमचे बॉस सन्माननीय पंकज मेस्त्री साहेब यांच्याकडून एक हजार अकराशे रुपये या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा शाहीर मानाचा मुद्रा. साहेब, ही आमची कोकणाची लोककला आहे, जागृत ठेवतो. योगानुयोग मी दिल्लीपर्यंत पोहोचलेलो आहे, मुंबई, पुणे, ठाणा, आणि ही लोककला जतन करणं आमचं काम आहे. साहेब, हे मोलाचे पैसे आयुष्यभर जपून ठेवेल.
म्हणून तुम्हाला शाहीर मानाचा मुद्रा अकरा हजार आहे, सॉरी माफ करा, अकरा हजार आहेत, अकरा हजार आहेत, माफ करा. हा, निलिमाताई चव्हाण, सायरा बलकडे आणि प्राची बलकडे यांच्याकडून शंभर रुपये, दोनशे रुपये आलेले आहेत. निलिमाताईचं गण झालं पाहिजे निश्चितपणे.